जरांगे पाटलांनी वारंवार सांगितलेलं की माझ्या जीवाला धोकाही होऊ शकतो, मला कोणी मारूही शकतं, त्यावेळेस मराठ्यांनी आपलं आंदोलन थांबवायचं नाही. म्हणजे आरक्षण न मिळाल्यापासून ते जरांगे पाटलांचा घातपात करण्यापर्यंत किंवा मराठा आंदोलन विस्कळीत किंवा मोडीत काढण्यापर्यंत जे प्लॅन शासन करेल किंवा काही लोक समाजकंटक करतील त्याला उत्तर द्यायला हा प्लॅन ए म्हणजे जरांगे पाटलासोबत जे टीम आलेली आहे एक दोन कोटींची ते करेल. आणि अद्याप त्यावेळेस जर यांना पण हुलकना हुलकावणी भेटली तर प्लॅन बी म्हणजे तयार आहे. ह्या पायदिंडीतील लोक म्हणतात की फक्त आता आमच्याकडे जहाल बी आहे आणि मवाळ पण आहे. ही सध्या जी दिंडी निघालेली आहे ही दिंडी मवाळ पद्धत वापरत आहे, अहिंसा मवाळ पद्धत वापरत आहे. आमच्या देवांच्या हातामध्ये आशीर्वाद पण आहे आणि शस्त्र पण आहे. शस्त्र हे पूजा करण्यासाठी नसून बाकीच्या गोष्टी समजून घ्या, असं त्या लोकांचं म्हणणं आहे. आता फक्त मवाळ गट पुढे आहे. जर यांच्यासोबत काही अनहोनी घडेल, काही अनुचित प्रकार घडेल, त्यावेळेस आमचा जहाल गट मैदानामध्ये उतरेल. आम्ही काही लोक राखून ठेवलेली आहेत. गावामधील प्रत्येक मराठा अजून आंदोलनामध्ये आला नाही, फक्त काही मराठा आंदोलनामध्ये आलेला आहे आणि अर्धाहून जास्त मराठा हा अग्रेसिव्ह मराठा हा मराठा अजून गावातच आहे, फक्त वाट बघतोय जरांगेंच्या हाकेंची. आणि ज्यावेळेस तो मराठा मैदानामध्ये उतरेल त्यावेळेस सरकारला महाराष्ट्रामध्ये तर थारा नसणारच आहे, पण सरकारला महाराष्ट्र सोडून नक्कीच जावं लागेल अशी सुद्धा परिस्थिती हा येऊ शकते. आता हे बी प्लॅन नेमका काय आहे? ज्यावेळेस जरांगे साहेबांचा एक प्लॅन काम नाही केला त्यावेळेस बी का बी प्लॅन ACTIVE होईल आणि महाराष्ट्रामधील रस्ते, गल्ल्या, लहान लहान रस्ते, तालुका रस्ते, जिल्हा रस्ते, राज्य महामार्ग, नॅशनल महामार्ग हे सर्व काही ब्लॉक होऊन जाईल आणि चोवीस तास सात दिवस कंटिन्यू आरक्षण मिळेपर्यंत सर्व रस्ते चॉकअप शहरापासून ते गावातील रस्त्यापर्यंत, म्हणजेच पूर्ण महाराष्ट्र हा चॉकअप करायचा प्लॅन हा मराठ्याची बी टीम करणार आहे. बी प्लॅन याची वाट बघावी का नाही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला काय वाटतंय ते पण कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला व्हिडिओ आपले आवडत असतील चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, व्हिडिओ शेअर करा. जय हिंद सर्वांना, जय महाराष्ट्र, जय शिवराय.